राजा को दरबार में हराया नहीं जाता, जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता, अपनी बराबरी अपने बराबरों वालों से ही की जाती है, बाप के साथ खेल खेला नहीं जाता. देशाच्या राजकारणातील बाप माणूस आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील उभ्या पावसातील सह्याद्री आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब बोलतायत. हात वर करायचा, जोरदार टाळी.
आज तथा आज यांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी अतिशय उत्साहानं आणि अगत्यानं आपण या ठिकाणी उपस्थित आहात. ते आपले उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप, माजी महापौर अंकुश काकडे, माजी खासदार वंदनाताई चव्हाण यांनी अनेक वर्ष हडपसरचं नेतृत्व केलं, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये काम केलं. ते आमचे सहकारी बाळासाहेब शिवणकर, जगन्नाथ बापू शेवाळे, संजय मोरे, प्रकाश पसवे, निलेश मगर, दिलीप तुफे, अनिल तुफे, प्रवीण तुफे, समीर तुफे, दिलीप शंकर तुफे, रवींद्र मालवतकर, महिलांच्या प्रमुख सौ स्वाती फोकळे, राष्ट्र सेवा दलाचे प्रमुख सुभाष वारे, श्री बंधू गायकवाड, श्री रमेश बाबर आणि या ठिकाणी व्यासपीठावर असलेले सगळे मान्यवर बंधू भगिनी, वेळ बराच झाला आहे. आज आपण इथे एकत्रित आलो आणि त्याचं महत्त्वाचं कारण महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आता सुरू आहे. सहा महिन्याच्या पूर्वी आपण लोकसभेची निवडणूक केली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशाच्या राजकारणाचे सूत्र अधिक मतांनी आपल्याकडे ठेवावी यासाठी प्रधानमंत्री मोदींचा प्रयत्न होता.
त्यांचं सातत्यानं एक सांगणं होतं की मला चारशे खासदार माझे निवडून द्या. मला काही समजत नाही की देश चालवायचा असेल तर तीनशे खासदार असले तरी देशाचा कारभार करता येतो, लोकसभा चालवता येते, मंत्रिमंडळाचा कार्यक्रम करता येतो. मला आठवतं आहे की नरसिंहराव देशाचे प्रधानमंत्री होते. मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री होतो आणि आमच्याकडे तीनशेसुद्धा लोक नव्हते, तरीसुद्धा दहा वर्ष आम्ही, पाच वर्ष आम्ही देशाचा राज्यकारभार केला. असे अनेक उदाहरणं सांगता येतील, पण हे सगळं असतानासुद्धा मोदी साहेब चार सो वार चार सो वार ही भूमिका सतत मांडत आहे आणि असं कधीच नाही. आम्ही लोकांनी चर्चा केली दिल्लीत बसून, अनेकांना विचारलं आणि त्याच्यामध्ये निष्कर्ष हा निघाला की चारशे लोक, चारशे सदस्य यांची शक्ती जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत देशाच्या घटनेमध्ये बदलाव करता येणार नाही. भाजपच्या अनेक नेत्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये एक डॉक्टर हेगडे म्हणून आहेत, ते राज्यमंत्री आहेत, ते बंगलोरचे आहेत आणि भाजपचे आहेत. त्यांना प्रश्न विचारला पत्रकारांनी की तुम्ही चारशे खासदार का मागता? त्यांनी स्वच्छ उत्तर दिलं की आम्हाला देशाची घटना बदलायची आणि ती देशाची घटना बदलायची असेल तर चारशे लोक पाहिजे. आणि ते त्यांनी एकट्याने सांगितलं नाही, मोदी सांगत होते, त्यांचे राजस्थानचे खासदार सांगत होते, त्यांचे उत्तर प्रदेशचे खासदार सांगत होते. याचा अर्थ हा आहे की या देशाच्या घटनेला ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय कष्ट घेऊन जी घटना दिली आणि त्याच्यावर आज देश एकसंघ राहिला, त्या घटनेला धक्का द्यायचं पाप आज या भाजपच्या लोकांच्या मनामध्ये आलेलं असावं अशी स्थिती दिसते. आणि म्हणून आम्ही लोक एकत्र बसलो. त्याच्यामध्ये सगळे विरोधी पक्षाचे लोक होते, सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो.
अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री ते होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, केरळचे मुख्यमंत्री होते, कर्नाटकचे मुख्यमंत्री होते, समाजवादी पार्टीचे नेता आणि सरकारी होते, कम्युनिस्ट पार्टीचे सगळे प्रमुख लोक होते. आणि आम्ही बसून ठरवलं की ज्या अर्थी घटना बदलाच्या संबंधीचा विचार हा नरेंद्र मोदींच्या मनामध्ये आहे, त्याला आवर घालायचा असेल तर आपण एकत्र येऊया आणि निवडणुकीला एकत्र जाऊया. आणि मला आनंद आहे की ही भूमिका महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विकास महाविकास आघाडी या माध्यमातून घेतली गेली आणि महाराष्ट्राच्या जनतेनं अठ्ठेचाळीसपैकी तीस खासदार निवडून देऊन ह्या घटनेला निवड घालण्याच्यासाठी जी पावलं टाकण्याची आवश्यकता होती त्याला मदत तुम्ही सगळ्या लोकांनी दिली. ही निवडणूक होऊन गेली. आता विधानसभेची निवडणूक. आम्हाला काळजी आहे की पुन्हा एकदा भाजपवाल्यांच्या मनामध्ये काही ना काहीतरी एक वेगळी भावना दिसते. निवडणूक होईल, हे राज्य कोणाच्या हातामध्ये चालवायला द्यायचं याचा निकाल आपल्याला घ्यायचा आहे. प्रश्न अनेक आहेत, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची ताकद आणि दृष्टी ज्यांच्याकडे आहे त्यांना खऱ्या अर्थानं आज लोकांनी पाठिंबा दिला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये एक आघाडी स्थापन केली, महाविकास आघाडी. या आघाडीच्या मार्फत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन लोकांच्यामध्ये जागृती करणं, या आघाडीचा विचार सांगणं आणि उद्याचा महाराष्ट्र कसा चालवायचा, महाराष्ट्र कसा बदलवायचा याबद्दलची भूमिका जनमानसामध्ये पोचवायची हे धोरण आम्ही लोकांनी स्वीकारलेले आहे. निवडणुकीला आम्ही सामोरं जातो. माझी खात्री आहे तुम्हाला लोकांची साथ मिळेल. ठिकठिकाणी आम्ही उमेदवार उभे केले. काल मी जुन्नरला होतो, त्याच्यानंतर मी आंबेगाव तालुक्यात होतो, त्याच्यानंतर मी खेड तालुक्यामध्ये होतो, त्याच्यानंतर मी पिंपरी चिंचवडला होतो. काल संध्याकाळच्या या माझ्या सभा होत्या आणि तिथं एकच मी सांगत होतो की महाराष्ट्राची सत्ता आता ज्यांच्या हातात आहे त्यांनी महाराष्ट्राचे प्रश्न सोडवले.
महाराष्ट्राचे प्रश्न सोडवायचे असेल तर परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन हवं असेल तर मताचा पाठिंबा तुम्ही महाविकास आघाडीने दिला पाहिजे. या चारही ठिकाणी गेल्याच्या नंतर अक्षरशः हजारोच्या संख्येने लोक होते, हजारोच्या संख्येने हजारोच्या संख्येने महिला होत्या. यापूर्वी एवढ्या मोठ्या सभा या भागामध्ये मी कधी पाहिली नाही. याचा अर्थ हा आहे की महाराष्ट्राच्या जनतेनं उद्याचं संकट काय महाराष्ट्र येणार आहे याची नोंद घेतलेली दिसते आणि लोक जागे झालेले. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला हा निकाल घ्यावा लागेल की सत्ता ही भाजप आणि त्यांच्या विचाराच्या लोकांच्या हातामध्ये द्यायची नाही आणि तुमच्यासारखं सर्वसामान्य लोकांच्या हिताची जपणूक करणारे प्रशांत जगतापांच्यासारखे जे अनेक सहकारी आहेत त्या सगळ्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राचा कारभार गेला पाहिजे हा विचार मी आग्रहांची ठिकाणी मांडतो. प्रश्न खूप आहे. राज्य कशासाठी पाहिजे? काम करण्यासाठी. काम कुणाचं करायचं? समाजातल्या दुबळ्या घटकाचं करायचं. त्यासाठी आम्ही चर्चा केली. आम्ही पहिली निवडणूक केली की महाराष्ट्रातल्या महिलांच्या हिताची जपणूक ही कशी करता येईल. आज महाराष्ट्रामध्ये महिलांच्या क्षेत्रामध्ये अनेकांनी उत्तम काम केलं, त्याची नोंद तुमच्या माझ्या मनात आहे. सावित्रीबाई फुल्यांचं नाव घेता येईल, रमाबाई पंडितांचं नाव घेता येईल, अनेक नावं या ठिकाणी सांगता येईल. हे चित्र एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला आज आपल्याला काय बघायला मिळतं? आज ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता आहे, भाजपच्या लोकांच्या हाताची सत्ता आहे, त्यांच्या कालखंडामध्ये कोणती गोष्ट बघायला मिळते? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महिलांच्यावरचे अत्याचार हल्लीच्या या काळामध्ये होत आहे. या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर किती अत्याचार झाले याच्या तक्रारी पोलीस स्टेशनला आल्या याची माहिती आपल्याला आहे. तक्रारी आल्या सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांनी पोलीस स्टेशनला त्यांना त्रास दिला, अत्याचार केली, टिंगलटवाळी केली, अशा प्रकारच्या तक्रारी महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता यांच्या महाराष्ट्रात ऐकायला मिळते. भाजपच्या राज्यामध्ये आज जर बघितलं तर दर तासाला महाराष्ट्रामध्ये पाच तक्रारी येतात महिलांच्यावर अत्याचाराच्या संबंधी. आणि आज महाराष्ट्रामध्ये मध्यंतरी महाराष्ट्र सरकारने एक माहिती प्रसिद्ध केली, काही मुली आणि महिला या बेपत्ता आहेत. महाराष्ट्रातल्या काही महिला आणि मुली बेपत्ता आहेत, त्याची संख्या किती असेल? चौसष्ट हजार. चौसष्ट हजार मुली बेपत्ता आहेत. हे तुमच्या माझ्या महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट. पण ज्यांच्या हातामध्ये राज्य आहे त्यांना त्या संबंधीची चिंता नाही. जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते आणि त्यांच्या नागपूरमध्ये तेरा हजार मुली बेपत्ता आहेत. गृहमंत्र्याच्या गावामध्ये तेरा हजार मुली बेपत्ता असेल तर राज्याची सूत्र अशा लोकांच्या हातामध्ये द्यायची? उद्या मताचा जो निकाल घ्यावा लागेल तो पहिला हा निकाल घ्यावा लागेल. काय वाचायचं झालं तर आमच्या घराच्या मुलीबाळींचं रक्षण करण्याच्यासाठी जी पावलं टाकत नाही ठोसपणाने त्यांच्या हातामध्ये आम्ही महाराष्ट्राची सत्ता ही कोणत्याही परिस्थितीमध्ये देणार नाही. एका बाजूने म्हणायचं माझी आवडती बहीण, त्यासाठी योजना राबवायची, आणि दुसऱ्या बाजूनं महिलांच्या अत्याचाराच्या संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ही स्थिती महाराष्ट्राच्या दृष्टीनं अजिबात चांगली नाही आहे. दुसरा प्रश्न आम्ही हातात घेतला, हा निर्णय घेतला तो म्हणजे शेतकरी. हे गाव एकेकाळी उत्तम शेतीचं होतं. पुण्यामध्ये रोजची चांगली भाजी हवी असेल तर हडपसर मार्केट आणि हडपसरची शेती. आज चित्र बदललं, तर अतिशय उत्तम शेती करणारे अक्षरशः अनेक शेतकरी आज तुमच्या परिसरामध्ये होते. शेती आणि त्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी झालेलं होतं आणि त्यामुळे आपल्याला अधिक अभिमान आहे. पण एका बाजूने हे चित्र दिसतं, आपण शेती सुधारली, उसाची कारखानदारी आणली, फळबागांचा विस्तार केला, या सगळ्या गोष्टी आपण एका बाजूला या ठिकाणी केल्या.
शेतकऱ्याला पुढं आणण्याच्यासाठी काळजी घेतली. पण आज जे भ्रष्ट सरकार आहे त्यांच्या काळामध्ये दुसरं चित्र बघायला मिळतं. आणि ते चित्र काय? हा कष्ट करणारा, काळ्याची सेवा करणारा, तुमच्या माझ्या भुकेचा प्रश्न सोडवणारा हा शेतकरी महाराष्ट्राचा दुःखी आहे. आणि त्याचं एकच उदाहरण सांगतो की आज महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या काळात वीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. गेल्या सहा महिन्यामध्ये एकशे त्र्याण्णव शेतकरी नाही, गेल्या सहा महिन्यामध्ये बाराशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि आपलं जीवन संपलं. देशात आत्महत्या शेतकऱ्यांच्या अनेक ठिकाणी होतात, पण सगळ्यात जास्त आज कुठे होत असतील तर ते महाराष्ट्रामध्ये होतात. ही दुःखाची दुर्दैवाची गोष्ट आहे. शेतकरी आमचा आत्महत्या करतो, तो काही उगीच करत असेल? त्याच्या खोलामध्ये मी गेलो, या देशाचा दहा वर्ष शेतीमंत्री होतो तेव्हा, आणि काय लक्षात आलं? काही नाही. शेतकऱ्यांनी पीक घेतलं, त्या पिकाच्यासाठी बी बियाणं औषधं ही खरेदी केली. त्या खरेदी करण्याच्यासाठी बँकेचा किंवा सावकाराकडनं पैसा घेतला, पैसे घेऊन ते पीक उत्तम वाढवलं आणि अतिवृष्टी झाली, पीक गेलं, कर्ज मात्र गेलं नाही. पीक जातं, कर्ज डोसक्यावर होतं. आणि अशा अनेक शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचं ओझं होतं, ते कर्ज फेडू शकले नाहीत. कधीतरी घराच्या सामानाचा, भांडी कुंड्याचा लिलाव निघाला, समाजात त्यांची वेदना झाली, ते सहन होत नाही म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अशी उदाहरणं आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बघायला मिळतात. आणि हे राज्यकर्ते जे आहेत त्यांना त्या शेतकऱ्याच्या संबंधी यत्किंचित या आस्था नाही आहे, त्यासाठी ते काही करायला तयार नाही. अशा अनेक गोष्टी सांगता येतील. आज तरुणांचा हा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये शेत शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी उत्तम काम झाले. पुणे हे ज्ञानाचं शिक्षणाचं माहेर आहे. पुण्याच्या आजूबाजूसुद्धा शाळा कॉलेजेस झाली. या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचं अतिशय उत्तम कॉलेज आहे. मी रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे आणि मला स्वतःला या सगळ्या शैक्षणिक संस्थांची अतिशय जवळून माहिती आहे. या शैक्षणिक संस्थांच्या उभारणीमुळे विद्यार्थी शिकतात, पदवीधर होतात, पण पदवीधर झाल्याच्या नंतर त्यांच्या हाताला काम कुठं मिळते? गावभर हिंडत बसतात, अर्ज करत, महिन्यान महिने प्रयत्न करतात, पण पदामध्ये नोकरीचा पत्ता लागत नाही. आज आमच्या मनामध्ये ही गोष्ट आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची सत्ता महाविकास आघाडीला तुम्ही लोकांनी दिली तर महाराष्ट्राच्या तरुण मुलांना, जे शिक्षित आहे त्यांना नोकरी कशी मिळेल आणि काम करण्याचा त्यांचा मूलभूत अधिकार कसा जतन करता येईल याच्यावर आमचं अधिक लक्ष राहणार आहे. आणि त्यासाठी या आघाडीला तुम्हा लोकांची मदत झाली पाहिजे हे मुद्दा मी सांगू इच्छितो. महाराष्ट्र राज्य यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना सर्व हिंदुस्थानामध्ये एक नंबरचं राज्य होतं. महाराष्ट्राचा पहिला नंबर होता. आज भाजपवाल्यांच्या हातात राज्य, महाराष्ट्राचा नंबर किती आहे माहिती आहे? अकरा. एकावरून आम्ही अकरा घसरलो. महाराष्ट्राची घसर झाली आणि घसर त्याच्यामुळे झाली. राज्यकर्ते चुकीचे आहे, त्यांची धोरणं चुकीची आहे आणि अशांच्या हातामध्ये सत्ता द्यायची नाही. आणि तो निकाल घ्यायचा असेल तर उद्याच्या अठरा तारखेला, वीस तारखेला मतदान जे होईल त्या मतदानामध्ये भाजप आणि तत्सम विचाराच्या लोकांना.